पाटण पिकअप गाडीचे ड्रायव्हर गाडी कडे जा, मालक वाट बघायला लागलाय. सुटला 28 सुटला या मैदानातला 28 पळतोय. 28 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात आणि कडे व्हाईट गोल्ड पक्षा पलीकडे गुलसिंगरांची बुलेट आहे. दोघात लढत झाली, अतिशय सुंदर. संतोष ड्रायव्हर आता सुंदर गाडी आणली आंबोडेकरांच्या सुंदरशी, त्याबद्दल या ठिकाणी टेलर करून संतोष ड्रायव्हरला 200चं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 100चं बक्षीस आहे. आपल्या मनापूर्वक धन्यवाद. 28चा निकाल आहे, 28चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सुजनाथ प्रसन्न कशाबादाजी शिंदे सैदापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली.
उजवीला पाहिला व्हाईट गोल्ड पक्षाविरुद्ध वडकीकरांचा पक्षा आणि डावीला पाहिला कॅप्टन खाशाबादाजी शिंदे सैदापूरकरांचा संभा.